पट्टी आणि सागर मोहोळकर निळी पट्टी या मल्लांनी तयार राहायचंय.
मयूर पवार अहिल्यानगर लालपट्टी, सागर मोहोळकर जामखेड निळीपट्टी. एका तगड्या लढतीला प्रारंभ झालाय. समोर 97 किलो वजन गट, गोवर्धन शिंदे अहिल्यानगर जिल्ह्यातील दहेगाव साकतचा पैलवान आणि योगेश शेळके कर्जतचा. एका चांगल्या लढतीला प्रारंभाने 2 गुणाची कमाई केली आहे समोर गोवर्धन शिंदे पैलवांना. विक्रम शेटे कर्जत लालपट्टी आणि हर्षवर्धन युवराज कर्डिले अहिल्यानगर निळीपट्टी. तयारी लागा पैलवान. पहिली मयूर पवार अहिल्यानगर लालपट्टी आणि सागर मोहोळकर जामखेड निळीपट्टी ही kusti होईल. त्यानंतर विक्रम शेटे कर्जत लालपट्टी आणि युवराज कर्डिले अहिल्यानगर निळीपट्टी अशी kusti होईल. खुल्या गटातील Maharashtra kesri. शाबास. पुन्हा 2 गुणाची कमाई केली पैलवान गोवर्धन शिंदेनं. एक अतिशय चांगली kusti सुरू आहे. बाबुर्डी ग्रामस्थ खऱ्या अर्थानं धन्यवाद प्राप्त आहे. त्यांच्या गावचंही kusti मैदान फार चांगलं असतंय. सरपंच प्रकाश भाऊ गुंड आणि RCG ग्रुपचे अध्यक्ष पैलवान लाला भोंडवे अतिशय चांगले नियोजन केलेलं आहे. आधीला सर्व पैलवानांसाठी जेवणाची व्यवस्था असेल, गादी विभाग असेल, माती विभाग असेल, अतिशय सुंदर नियोजन. सर्व आधीला पै पाहुण्यांचा मान सन्मान. आदरणीय नगर दक्षिणचे खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य आणि कर्जत जामखेड या ठिकाणी Maharashtra kesri kusti स्पर्धा होणार. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक आयडॉल म्हणून ज्यांची ओळख आहे असे कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार त्यांच्या मार्गदर्शनाखाली Maharashtra kesri kusti स्पर्धा होणार आहे कर्जत जामखेड या ठिकाणी. त्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्याचा एक तगडा संघ या ठिकाणी निवडला जातोय. Maharashtra kesri kusti स्पर्धा फार दैदिप्यमान इतिहास. 1961ला कोल्हापूर ते दिनकरांना धैरी मुंबईच्या बिरजू यादवरती घिसाडावरती विजय संपादन करून पहिले Maharashtra kesri गदीचे मानकरी झाले. Maharashtra kesri ही महाराष्ट्रातील एक मान आणि सन्मान असणारी kusti स्पर्धा आहे. जबरदस्त kusti.
या ठिकाणी पंच कमिटीला विनंती असेल की माती विभागानंतर आता आपण काही कुस्त्या मॅट विभागावरती घ्याव्यात अशी
हो, खुल्या गटातील ह्या दोन कुस्त्या झाल्यानंतर गादी विभागाच्या कुस्त्या सुरू होतील.
हो हो हो. माती विभागावरील, सॉरी, गादी विभागावरील पुढचा पुकार आपण करू शकता.
दोन कुस्त्या झाल्यानंतर माती विभागात दोन कुस्त्या शिल्लक आहे अजून, त्या झाल्यानंतर गादी विभागाला प्रारंभ होईल.
बरं, ओके.
मध्यंतराला कुस्ती थांबली, 30 सेकंदाची विश्रांती. लाल 4 निळा 0 असा गुणफलक आहे चालू कुस्तीचा. मयूर पवार Maharashtra kesri खुला गट, मयूर पवार लालपट्टी आणि सागर मोहोळकर जामखेड निळीपट्टी. तयार राहा पैलवान. निर्णायक फेरीला प्रारंभ. लाल 4 निळा 0 असा गुणफलक आहे आणि समोर एक तगडी कुस्ती सुरू आहे 97 किलो वजन गटातील. पटा लागण्याचा प्रयत्न गोवर्धन शिंदेचा, तो हल्ला भडकवतोय शेळके पैलवान. एक 20 ते 25 मिनिटात नगर दक्षिणचे खासदार आधी या लाल मातीतील एक अस्सल पैलवान आणि राजकीय आखाड्यातील धुरंधर पैलवान, या गावावरती विशेष प्रेम असणारे नगर दक्षिणचे खासदार आदरणीय लोकनेते निलेशजी लंके साहेबांचं थोड्याच वेळात कुस्ती मैदानावरती या कुस्ती स्पर्धेसाठी आगमन होणार आहे. पवित्र अशा बाभुळी नगरीमध्ये नगर दक्षिण RCG ग्रुपचे अध्यक्ष पैलवान लाला भोंडवे यांनी जबाबदारी स्वीकारली आणि Maharashtra kesri कुस्ती स्पर्धेची निवड चाचणी आज बाभुर्डे मुक्कामी या ठिकाणी संपन्न होते. नगर दक्षिणचे खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब पहिले या लाल मातीतील खऱ्या अर्थानं अस्सल पैलवान आणि मग राजकीय आखाड्यातील धुरंधर पैलवान. आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून अशोक आप्पा घोडके आणि बाळासाहेब भापकर वस्ताद यांच्याकडून मी कुस्ती नियोजक अक्षय मुळूक माझ्यासाठी दोघांकडून 251 रुपयाचं बक्षीस, मी दोघांच्या ठिकाणी आभारी आहे. एक आदर्श पिताश्री अशोक आप्पा घोडके, त्यांचा चिरंजीव या नगर जिल्ह्याचा, अहिल्यानगर जिल्ह्याचा एक चांगला पैलवान म्हणून पाहतोय असा पैलवान आकाश घोडकेचे पिताश्री अशोक आप्पा घोडके वस्ताद या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित आहे. त्यांचं पुनश्च एकदा क्रीडानगरीमध्ये स्वागत आहे. आणि एक टोकाचे कुस्तीप्रेमी आमचे मार्गदर्शक बाळासाहेब भापकर वस्ताद, दोन्ही मान्यवरांचे या ठिकाणी कौतुक आहे.
जबरदस्त kusti. गोवर्धन शिंदे लाल पट्टीचा दहिगाव साकतचा पैलवान. या kusti स्पर्धेसाठी नगर दक्षिणचे खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेबांचे बंधुराज दीपक अण्णा लंके साहेबांचे या kusti स्पर्धेदरम्यान आगमन होतोय. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. स्पर्धेदरम्यान नुकतंच ज्यांचं आगमन झालेलं आहे नगर दक्षिणचे खासदार लोकनेते आदरणीय निलेशजी लंके साहेब यांचे बंधुराज दीपक अण्णा लंके साहेबांचं आगमन होतोय. त्यांच्या समेत आलेल्या पाहुणे मंडळींचंही या बाबुर्डीच्या क्रीडानगरीमध्ये खऱ्या अर्थानं स्वागत आहे. जबरदस्त kusti, शाबास. काही सेकंद शिल्लक आहे पैलवान. गतिमान kusti आली. जीवनामध्ये वेळेला फार महत्व आहे. वेळ कोणासाठी थांबत नाही आणि आयुष्यात गेलेला वेळ पुन्हा येत नसतोय. हा, जबरदस्त kusti, काही सेकंद शिल्लक. यानंतर Maharashtra kesri खुला गट, मयूर पवार अहिल्यानगर लालपट्टी आणि सागर मोहोळकर जामखेड निळीपट्टी. एक तगड्या kusti लागेल. आणि आटीतटीच्या लढतीमध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान गोवर्धन शिंदे अहिल्यानगर पैलवान विजयी.